विरुद्ध प्रतीक पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टम. लगेच आत यायचा आहे.
टाकेवाडीचे माजी चेअरमन शिंदे साहेब आपण उपस्थित झाला, स्वागत.
60 kilo final Samarth Mahakave Kolhapur जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध प्रतीक पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम तयार राहायचं आहे. 63 kilo medal bronze medal Dhananjay Bhandari Kalyan red costume विरुद्ध गोपाल पवार छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कास्टोम आपण तयार राहायचं आहे. 63 kilo second bronze Tushar Chatduke Chandrapur red costume विरुद्ध चैतन्य यमगर सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम. 63 किलो फायनल श्रीकांत कामन्ना कोल्हापूर शहर रेड कास्टोम विरुद्ध तुषार पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टोम आपण तयारी लागायचा आहे.
शिवराज चौधरी.
पाटील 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 इकडे इकडे माझ्याकडे बघा. एक जण सांगा कोणतरी, नाही तर बाहेर व्हा सगळेच मग, नाही तर तुम्ही बसा तिथं. कोच आहे ना तिथं बसलेला, उगा दंगा करू नका काहीतरी.